नमस्कार. एक जानेवारी इंग्रजी कॅलेंडरनुसार नवीन वर्षाची सुरुवात. परंतु फक्त एवढंच आहे का? तर नाही. एक जानेवारीमध्ये दोन अजून महत्त्वपूर्ण घटना घडलेल्या आहेत. एक म्हणजे भीमा कोरेगाव आणि दुसरं आहे एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाड्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रोवला. महिलांना सक्षम करण्यासाठी ज्योतिबा फुले आणि त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. शिक्षणाची ज्योत महात्मा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांच्या हातामध्ये दिली. स्त्रियांची स्थिती त्या काळामध्ये फार बिकट होती. चूल आणि मूल हेच तिचं कर्तव्य क्षेत्र असायचं. तसंच बालविवाह, सतीप्रथा, विधवा, केशवपण अशा एक न अनेक समस्यांना स्त्रियांना त्या काळामध्ये तोंड द्यावं लागत असे. त्यामुळे स्त्री ही हतबल झाली होती. तिची कोणत्याच प्रकारची प्रगती दिसत नव्हती. महात्मा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा मुद्दा जेव्हा घरात मांडला त्यावेळेस त्यांना घरातूनच विरोध झाला होता. ज्योतिबा फुले यांचे वडील गोविंदराव यांनी आपली सून व आपला लेक यांना घराबाहेरून काढले. अक्षरशः त्यांना वाळीत टाकले होते. त्यांना कोणत्याच प्रकारची मदत घरच्यांनी केली नव्हती. अशा वेळी महात्मा ज्योतिबा फुले यांचे मित्र उस्मान शेख यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांची राहायची व्यवस्था केली. ज्योतिबा फुले यांच्या मनामध्ये स्त्री शिक्षणाबद्दल अतिशय तळमळ होती. त्यासाठी त्यांनी सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना सुशिक्षित केलं, शिक्षित केलं, पहिली महिला शिक्षिका बनवली की जेणेकरून स्त्री शिक्षणासाठी त्यांनी आपल्या पत्नीला शिकवलं की जेणेकरून ती बाहेर जाईल आणि इतर स्त्रियांना शिकवेल. तो काळ फार वेगळा होता. त्या काळामध्ये स्त्रियांनी उंबरठ्याबाहेर जाणं हे चुकीचं मानलं जात होतं. स्त्रियांचं क्षेत्र फक्त चूल आणि मूल एवढंच होतं. कर्मकांड करणारे तसेच जे विरोधक होते त्यांनी महात्मा फुले यांना खूप त्रास दिला होता. अशा वेळी भिडे तात्याराव भिडे यांनी आपला जो वाडा आहे तो महात्मा फुले यांना स्त्री शिक्षणासाठी दिला होता. महात्मा ज्योतिबा फुले यांचे मित्र उस्मान शेख त्यांची बहीण जे फातिमा शेख यांना सावित्रीबाई फुले यांनी सुशिक्षित केलं, शिकवलं, जेणेकरून त्या प्रत्येक घरामध्ये जाऊन स्त्री शिक्षणाबद्दल लोकांमध्ये आस्था निर्माण करत होत्या. आणि जितकं महत्त्व ज्योतिबा फुले, महा सावित्रीबाई फुले यांना आहे त्याच्यापेक्षा कमी महत्त्व फातिमा शेख यांचं नाही आहे. फातिमा शेख यांनी देखील स्त्रियांच्या शिक्षणाची धुरा चांगल्या प्रकारे सांभाळली होती.
ज्योतिबा फुले हे स्त्री शिक्षणासाठी खूप झीज घेतली होती. सावित्रीबाई फुले आणि यांच्या घरापासून भिडेवाडा हा जवळजवळ दीड किलोमीटर अंतराचा असल्यामुळे सावित्रीबाई फुले जेव्हा घरातून शाळेमध्ये जात होते त्या काळामध्ये कर्मकांड जे समाज होता त्यांनी दगड, शेण या शिव्या यांचा मारा सावित्रीबाई फुले यांच्यावर करत असत. अशा वेळी सावित्रीबाई फुले एक साडीचा जोड एक्स्ट्रा घेऊन जात असत आणि तिथे गेल्यावर ते साडी बदलत असत. त्या अत्यंत शांतपणे आपलं कार्य करत होते. त्यांनी कधीच माघार घेतले नाही आणि त्यांनी जो त्रास सहन केला त्यामुळे आज स्त्री ही पुरुषांच्या बरोबरीने वागत आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री आपल्याला पुढे दिसत आहे. त्याचप्रमाणे जी स्त्रियांची अवस्था अतिशय बिकट होती, आज स्त्री स्वतःचे विचार ठामपणे मांडत आहे. स्त्रीची सुधारणा खूप झालेली आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. परंतु दुर्दैव असं की आजही बऱ्याच स्त्रिया महालक्ष्मी, लक्ष्मी यांचे व्रत, उपवास करतात आणि जी सावित्रीबाई फुले आहे, जिने त्यांच्यासाठी शिक्षणाची दारं उघडली आहेत, अशाची जाणीव त्यांना नाही आहे. आज एक जानेवारी रोजी म्हणजेच एकशे शहात्तर वर्ष पूर्ण झाली या स्त्री शिक्षणाच्या कार्याला. त्यासाठी सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतींना अभिवादन करते. धन्यवाद.